प्रॉपर किल्ल्यामधूनच चाललोय. कधी काळी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वागत सुद्धा याच स्टेजवर झालं असणार, कारण शिवाजी महाराजांनी गोवळकोंडा किल्ल्याला दोन वेळा भेट दिली. जगप्रसिद्ध कोहिनूर हिरा मित्रांनो, जो आज इंग्लंडला आहे, तो कधी काळी या गोवळकोंड्याच्या किल्ल्यात या ही रिकामी जागा दिसते ना आज, तिथे कोहिनूर हिरा रिफ्लेक्ट होऊन पूर्ण महल प्रकाशित व्हायचा. हा रस्ता एकेकाळी थेट जायचा इथून बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या चार मिनारला. सलमान खानच्या तेरे नामची शूटिंग ही इथेच झाली. हा सगळा तुम्हाला कॉरिडॉर दिसतोय ना. आणि आता आपण त्या स्पॉटला चाललोय जिथे कटप्पा को बाहुबलीने क्यों मारा. कटप्पा बाहुबलीचं जे वॉर झालं ते एक्झॅक्ट याच ठिकाणी शूट झालंय. बघा, तुम्हाला ओळखता येत आहे का? आणि हे सगळे गंमत यायची. वॉन्टेड पिक्चरचा फाईट सीन या इथे शूट झालाय. चला, लाईट अँड साऊंड शोसाठी पोहोचलो आपण फोर्टला.
Sensing Aurangzeb's bad intentions, Chhatrapati Shivaji Maharaj extended his support and helped Abul Hasan in his fight against Aurangzeb.
Welcome back to another vlog of UNDGE मित्रांनो, HYDERABAD एक्सप्लोर करतोय आणि आज आपण चाललोय गोवळकोंडा किल्ल्याला.
TRAVELERS.
ॲक्च्युली लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण गोवळकोंडा किल्ल्याच्या जवळच स्टे केला आहे. हे बघा, हे तुम्हाला दिसते ना, ही TARAMati BARADARI RESORT, हे TELANGANA टुरिझमचंच आहे. अतिशय सुंदर प्रॉपर्टी आहे. इथेच आपला स्टे असणार आहे दोन दिवस. चला ब्रेकफास्ट करूया त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये आणि मग फोर्ट एक्सप्लोर करूया. किती सुंदर मेंटेन केलं आहे बघा. आणि सगळी चित्र आहेत ना आपल्याला गोवळकोंडा शैलीची, त्यावेळेला कुतुबशाहीची आठवण करून देतात. आज थोडंसं वातावरण ढगाळ आहे. Let's hope पाऊस तरी नसावा.
हो.
हरिथा रेस्टॉरंट, काल डिनर पण इथेच केलं होतं आम्ही. ओके, आले आपले गरमागरम इडली वडा आणि आली आपली पुरी भाजी. वाव, केवढ्या मोठ्या पुऱ्या आहेत, सुपर. आणि आला आपला मसाला डोसा. वाव, ब्रेकफास्ट करून झालाय, चांगला होता टेस्ट, गुड. आता इथून एक अडीच ते तीन किलोमीटर अंतरावरच गोवळकोंडा किल्ला आहे. तर मित्रांनो, ऐतिहासिक मकई दरवाजावरून चाललोय आपण, प्रॉपर किल्ल्यामधूनच चाललोय. वाव, क्या बात है.
तो वर तुम्हाला किल्ला दिसतोय बघा, ती किल्ल्याची बारादरी दिसते. सुंदर. मकई दरवाजातून आत आल्यानंतर हे बघा बुरुजांच्या इथे बाजूलाच गाडी पार्क केली आम्ही आणि आता पुढे किल्ल्यात निघालो. पंचवीस रुपये तिकीट घेतले आणि कॅमेऱ्याचं पण तिकीट घेतलं आम्ही. वाव, किल्ल्याच्या एंट्रीलाच ना एवढा भन्नाट गोष्ट आहे. हा टाळीचा आवाज जो घुमतोय ना या वरच्या सगळ्या डायमंड कट्समुळे. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे, इथून अडीच मीटरवर इथे गेल्यानंतर तो टाळीचा आवाज येत नाही आणि हा आवाज आहे ना त्या वरच्या बारादारीपर्यंत जातो. Amazing architecture. चला गाईड घेतले तर आपण मजा येणार आहे. किल्ल्याच्या उजवीकडेच ना या इथे ही जी जागा दिसते, इथे सगळ्या जे कुतुबशाही राजे होऊन गेलेत त्या सगळ्या राजांच्या ज्या डेड बॉडी आहेत त्या इथे सगळ्या वॉश केल्या जायच्या. रोज वॉटर, हॉट वॉटर असे सगळे पाण्याची छोटी छोटी कुंड आहेत आतमध्ये, त्याच्यात बॉडी वॉश करून मग ते दफन केलं जायचं. चला, हे वजन दिसतंय ना तुम्हाला, हे दोनशे चाळीस किलो वेट आहे बरं का. आणि त्यावेळेला जे सोल्जर सिलेक्शनसाठी यायचे त्यांना अट असायची की त्यांनी हे वजन उचलून दाखवावं. उठाया आपने यार, <laughs> क्या बात. हे दिसतंय ना मित्रांनो, इथे सगळं पाणी असायचं त्यावेळेला आणि पाण्यामुळे ना गारवा असायचा. वर तुम्हाला चार दगडी दिसत असतील, त्याला होल आहेत, तिकडे झोपाळे लावून शाही ज्या बेगम असायच्या त्या इथे त्या गार हवेचा आस्वाद घ्यायचा. आणि हे समोर जे पार्क दिसते ना, हे आहे नगीना पार्क. जगप्रसिद्ध कोहिनूर हिरा मित्रांनो, जो आज इंग्लंडला आहे, तो कधी काळी या गोवळकोंड्याच्या किल्ल्यात असायचा आणि तो सापडला इथून तीनशे किलोमीटर दूरवर असलेल्या कोल्लूर येथे. तिथून मग तो आदिलशहाकडे, त्यांच्याकडून मग रणजित सिंहांकडे आणि तिथून मग ब्रिटिशांकडे जाऊन पोहोचला. आणि ही जागा इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, आठवते तुम्हाला सलमान खानच्या तेरे नामची शूटिंग ही इथेच झाली. हा सगळा तुम्हाला कॉरिडॉर दिसतोय ना, एकेकाळी इथे सगळे सैनिक असायचे आणि या इथे मशाली वगैरे अडकवलेल्या असायच्या. क्या बात है.
ये दो मीनार, वो चार मीनार.
दो मीनार किसने बनाया?
ये इब्राहिम कुली कुतुब शाह, वो मोहम्मद कुली कुतुब, मोहम्मद कुली कुतुब शाह इनका बेटा है.
इब्राहिम कुली कुतुब शाह, और वो मोहम्मद इनका बेटा, उसने वो चार मीनार बनाया.
चार बनाए या अब चार मीनार को यहाँ से बाई रोड जाओ बारह किलोमीटर, रानी के महल से eight kilometre passage underground
ओके, बारह किलोमीटर है चार मीनार, राइट. passage यहाँ से चार मीनार तक.
HYDERABAD तक पैसेज अभी भी ओपन है.
अच्छा, ओ हो,
गवर्नमेंट डोर बंद कर दिया, इसलिए कि इधर स्कूल का बच्चा बहुत आता है घूमने, अभी सब बड़ा बड़ा सांप डेंजर, इसलिए वो डोर बंद किया.
ओके, बराबर, सब नीचे से.
चार मीनार बनाने वाले का इंजीनियर का नाम था बर्माचारी.
बर्माचारी.
या वो बोला कि मैं बनाऊंगा चार, दिखाऊंगा दो.
ओके. हे समोर दिसते ना, हे डिफेन्स एरिया आहे. जवळपास दीडशे रूम इथे आहेत आणि यामध्ये सगळा दारुगोळा, तोफा वगैरे ठेवल्या जायच्या. आता हे इथे म्युझियमचं काम चालू आहे. आजही आतमध्ये कॅनॉन्स म्हणजे तोफा, तोफगोळे सगळं आहे. समोर दिसतोय तो राणीचा महल. सोळाशे सत्याऐंशीमध्ये औरंगजेबाने जेव्हा दख्खनवर स्वारी केली तेव्हा इकडच्या राजाचा पराभव केला आणि तो महलसुद्धा उद्ध्वस्त केला, जेणेकरून पुन्हा इथे कोणीही राजाचं वर्चस्व निर्माण होऊ नये. पुढे जाऊन पाहूया आपण. आजही त्याचा थोडासा पडझड झालेला अवशेष पाहायला मिळतो. चुना
चूना, गच्ची, गुड़, रस्सी, उड़द की दाल, अंडा.
गच्ची मतलब?
चूना भीगने के बाद जो नीचे मिट्टी जमता है ना, उसको गच्ची बोलता है.
हाँ हाँ, गच्ची बोलते. ओ हो, क्या बात है.
हाँ, उड़द की दाल इडली में डालता है.
हाँ.
<laughs>
आणि हे समोर दिसतंय ना, हा नगारखाना आहे आणि कोणी पाहुणे आले की त्यांचं स्वागत या इथे स्टेजवर व्हायचं. कधी काळी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वागतसुद्धा या स्टेजवर झालं असणार, कारण शिवाजी महाराजांनी गोवळकोंडा किल्ल्याला दोन वेळा भेट दिली. एक,
दो.
हो माय गॉड.
ऐसा करने से अंदर से आदमी आएगा, ये मेहमान को लेके जाएगा.
<laughs> त्यावेळी पाहुणे आल्यानंतर ही अशा प्रकारे टाळी वाजवली जायची, ज्यावरून कळायचं की पाहुणे आलेत. राइट.
यहाँ के जितने भी किंग थे पूरे ईरान वाले शिया, जो मुहर्रम करते हैं ना हसैन, पूरे शिया, सब शिया ही थे.
मतलब मतलब कुतुबशाही जो किंगडम थे वो सब शियाई थे, सब ईरानी थे.
जो मातम करते हैं ना हसैन हुसैन, ये लेडीज मस्जिद, यहाँ के रानियाँ दस दिन तक इसमें मुहर्रम करते थे.
हाँ हाँ, अच्छा अच्छा
उस ज़माने में यहाँ पर जो नर्तक थे, डांसर, तारामती प्रेमामती, उनका गेस्ट हाउस सामने वाला.
अच्छा, ये सामने वाला.
यहाँ की जो मेन रानी थी भागमती, राजा मुस्लिम रानी हिंदू, वो बड़ा वाला भागमती का बेडरूम.
अच्छा,
उसके बैक साइड में धोबी घाट, लंगर खाना, किचन में.
भागमती से भागनगर, वो HYDERABAD का नाम भागनगर उसी से था ना?
हाँ, HYDERABAD का नाम जी हाँ. अब जो अपन वो अकन्ना मादन्ना का ऑफिस देखे ना, उधर से पब्लिक का रास्ता मंदिर को जाने का, इसके अंदर से राजा का रास्ता, ये मिनिस्टर का रास्ता.
अच्छा, हाँ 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 हाँ, अच्छा, ये ऊपर वाला
अब यहाँ से देखो स्टेप नहीं दिख रहे, चढ़ने के स्टेप, ये दीवार के विंडो दिख रहे, विंडो.
नहीं दिख रहा है. हाँ,
अभी अब अंदर जाएंगे आपको स्टेप दिखेंगे.
अच्छा, वहाँ से है फिर स्टेप्स.
तो आने वाले दुश्मन को कंफ्यूज करने के लिए वॉल के अंदर ऐसा डिजाइन बने कि उसको जाने का रास्ता पता ना चले.
ओके, ना चले. आपण आता चाललोय ना, तो आहे तारामती पद्मावती त्यांचा महल. आणि एवढं गार वाटतंय ना इथे.
पाण्याचे पाईप दिसत आहेत बघा त्यावेळेचे.
उस ज़माने में यहाँ पे गीजर नहीं था पानी को गर्म करने के लिए.
हां
मैम वो दीवार के अंदर देखो, वो डब्बे जैसा डिजाइन दिख रहा है दूर पे, उसमें जो छेदे दिख रहे हैं उसके अंदर लकड़ी जलाएंगे, पत्थर को गर्म करेंगे, पानी पकेगा, चरखा घूमेगा, सेकंड फ्लोर पे गर्म पानी राजा को नहाने के लिए.
हाँ, दो छेदे, ओके. अच्छा, तो ये गर्म पानी का ही है.
ये गर्म पानी का है.
अच्छा, हाँ, आर्किटेक्चर. Oh my God, <laughs> unbelievable.
okay,
हे सगळे गंमत याची आहे. काय वाजवलं तुम्ही पाहिलं ना, त्यांच्या तुझी सफारी आहे ना, त्याचा कापड वाजवलं त्यांनी यार.
Next level.
Next level, hats off. दुसऱ्या दालनात आम्ही करून बघतोय, तीच सफारी वाजवत आहे, नाही येतोय आवाज.
यहाँ नहीं आएगा. यह है अदालत यानी कि कोर्ट.
अदालत, अच्छा,
वहाँ बैठेंगे राजा रानी,
कहाँ पे? ऊपर. ओ हो,
वहाँ से जजमेंट करेंगे.
क्या बात है.
मुजरिम को वहाँ खड़ा करेंगे. कोई भी राजा का मुजरिम राजा से बात करना है बोलकर चाकू तलवार छुपा के लाएगा, निकालने का आवाज़ राजा को पता हो जाएगा कि इसके पास चाकू है.
राइट,
अब यहाँ ठहरे तो दिख रहा है, वहाँ ठहरो नहीं दिखेगा, नहीं दिखता.
हाँ, वहां से नहीं दिखेगा राजा,
वहाँ से राजा आपको देख सकता, आप राजा को.
नहीं देख सकते. क्या बात. आणखीन एक आर्किटेक्चरचा अद्भुत नजारा दाखवतो तुम्हाला. हे चार कोणे आहेत ना, एक दोन तीन आणि चार. लिटरली नूतन त्या कोण्यात उभी आहे आणि आणि इथे मी बोलतोय, इथे मी जे बोलतोय ना, नूतनला आवाज जातोय आणि नूतनचा आवाज इकडे येईल. बघा तुम्ही ऐका. हॅलो नूतन,
हॅलो.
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 अरे क्लिअर आवाज येतो यार.
तुझा पण आवाज क्लिअर येतोय.
माय गुडनेस, मला वाटत नाही तू एवढ्या लांब उभी आहेस.
<laughs> खरंच.
ग्रेट.
ग्रेट यार.
ऐकलं तुम्ही नूतन कुठे उभी आहे बघा. इसे क्या बोलते हैं?
इसको बोलते हैं conference hall.
Conference hall.
Conference hall, यहाँ पे किंग बैठेगा,
ओ हो हो, अच्छा राजा, ओके, हाँ यहाँ पे. ओ हो
जब किंग इस बिल्डिंग में नहीं रहेगा, अपने बेडरूम में रहेगा, दूसरा किंग आकर मीटिंग नहीं करने से पहले जरी सी भी राजा की बात करे या चुगली करे, इधर बात करने की आवाज़ किंग के बेडरूम में जाती थी.
ओ हो हो,
पुराने लोग बोलते ना, दीवारों के भी.
कान होते हैं, दीवारों के भी कान होते हैं. आज तक सिर्फ सुना था, आज देखा और सुना भी.
जो मेन रानी थी भागमती, वो रानी नहीं थी, लोग बंजारे थे जिप्सी. वो जिप्सी पाँच सौ बरस पहले इस गोलकुंडा में उर्दू में शायरी करती थी.
अच्छा.
यहाँ का फोर्थ किंग मोहम्मद कुली कुतुब शाह जो HYDERABAD का चार मीनार बिल्ड किया, वो यहाँ पे तेलुगु में शायरी करता था. ये दोनों भी शायरी करने से ये राजा को लड़की से मोहब्बत हो गया. ये लड़की को इस फोर्ट का रानी बनाया. बना के पहले शहर का नाम रखा भाग्यनगर, भागमती से नाम रखा भाग्यनगर. ये जो राजा थे ना मुस्लिम, ये लड़की को मुस्लिम बना के इसके संग शादी किया. इसका नाम रखे हैदर बेगम, हैदर बेगम से HYDERABAD.
अच्छा, क्या बात है.
चलो,
हा परफॉर्मिंग स्टेज आहे.
आणि परिसर बघा, इथे बेगम बादशाह बसून पूर्ण नृत्याचा आस्वाद घ्यायची. आणि सगळ्यात अमेझिंग गोष्ट ना ही समोर आहे, दाखवतो तुम्हाला. मगाशी ज्या कोहिनूर हिराबद्दल मी तुम्हाला म्हटलं, नगिना पार्क जो खाली आपण पाहिला तिथे सगळे हिरे माणिकं असायची आणि कोहिनूर मात्र असायचा. ही रिकामी जागा दिसते ना आज, तिथे त्याच्या बाजूला दिवे लावले जायचे आणि त्याच्या प्रकाशाने कोहिनूर हिरा रिफ्लेक्ट होऊन पूर्ण महल प्रकाशित व्हायचा. याच महालामध्ये एक आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे हे जे खाली एक्झॅक्ट दिसतंय आपल्याला, हा रस्ता एकेकाळी थेट जायचा इथून बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या चार मिनारला. आणि वर असलेली डिझाईन्स बघा, किती सुंदर डिझाईन आहे, हिरे माणकांवर असते ना तशी आहे. पूर्वी खरोखरच इथे हिरे माणकं असायची.
ये रानी का ड्रेसिंग रूम. पुराने ज़माने में लोग बोलते थे कि ज़्यादा आईने में सूरत देखने से सूरत काली होती, मुंह पे धब्बे आते बोल के वाटर मिरर।
अच्छा
रानियाँ मेकअप करके पानी में सूरत देखते थे।
अच्छा.
अब रानी भी नहीं है, पानी ख़राब है।
आणि आता आपण त्या स्पॉटला चाललोय जिथे कटप्पा को बाहुबलीने क्यों मारा. कटप्पा बाहुबलीचं जे वॉर झालं ते एक्झॅक्ट याच ठिकाणी शूट झालंय. बघा तुम्हाला ओळखता येत आहे का?
ये ऐसा बनाया था।
यहाँ पे स्टेज बनाया था.
हाँ, चाकू मारता है पीछे।
अच्छा, मतलब वो चाकू मारता है वो वहाँ पे, वो सब यहाँ पे हुआ था.
हाँ,
ओके, वाह, काय आहे हा किल्ला, ग्रेट.
ये पूरा औरंगजेब गिरा दिया। अब ये गवर्नमेंट खोदने से ये दीवार ऊपर है।
अच्छा, पायऱ्या दिसतात बघा वर. वर आहे दिवाणे खास आणि त्याच्या खाली आहे दिवाणे आम. आणि दुर्गादेवीचं मंदिर तिकडे वर दिसतंय, छोटासा कळस दिसतोय बघा, त्याला जायला रस्ता आहे ना इथून आहे. जवळपास एक तास लागतो वर जायला. तारामती भागमती यांच्या या नृत्याच्या जागेच्या मागेच जी जागा आहे ना, इंटरेस्टिंग आहे. मागचं लोकेशन ओळखीचं वाटतंय, सलमान खानची आवडती जागा असावी, कारण वॉन्टेडचं शूटिंग पण इकडेच झालं आहे. वॉन्टेड पिक्चरचा फाईट सीन या इथे शूट झाला आहे. मित्रांनो, मागे तुम्हाला जी जागा दिसते ना, याच ठिकाणी दररोज संध्याकाळी सात वाजता लाईट अँड साऊंड शो होतो. एक्झॅक्ट याच ठिकाणी भेटूया संध्याकाळी. चला, लाईट अँड साऊंड शोसाठी पोहोचलो आपण फोर्टला. एकशे चाळीस रुपये तिकीट आहे, तिकीट काढली आपण. काय झालंय, पावसामुळे सध्या एकच शो आहे, तो पण इंग्लिश शो. चला, चला, रात्रीच्या वेळेचा माहोल एकदम वेगळाच वाटतो ना फोर्टमधला, खूप सुंदर.
Ibrahim came back from Vijayanagar and declared himself the king. Ibrahim Quli was blessed with a son named Muhammad Quli. The world-famous Charminar was built in fifteen ninety-one C E amidst the Char Kaman Plaza. Two of them were Brahmin brothers, Akkanna and Madanna. Sensing Aurangzeb's bad intentions, Chhatrapati Shivaji Maharaj extended his support and helped Abul Hasan in his fight against Aurangzeb. Looking from the pages of the past, once again I see a smiling Golconda.
मित्रांनो, गोवळकोंडा किल्ल्याचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. आपल्या TELANGANA टुरिझमच्या रिसॉर्टवर आपण आलो आहे. HYDERABAD आपण एक्सप्लोर करणार आहे नेक्स्ट एपिसोडमध्ये. पाहत राहा HYDERABAD सिरीज. तोपर्यंत बाय.